भूषण पाटील यांच्याकडून नारंगी, स्वाली, वावोशी फाटा,गोरठण, परखंदे, होराळे आणि रानसईतील भजनी मंडळांना टाळ आणि मृदुंगाची भेट. वारकरी संप्रदायाचे काम पुढील काळात अविरत सुरू राहावे या दृष्टीने राष्ट्रवादीचे तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील यांनी छत्तीशी विभागातील 30 भजनी मंडळांना टाळ आणि मृदुंगाची भेट दिली होती. यावेळी काही गावांना भजनाचे साहित्य मिळाले नसल्याने पाटील यांनी भजनाचे साहित्य देण्याचा दिलेला शब्द पूर्ण केला असून नारंगी, स्वाली, वावोशी फाटा, गोरठण, परखंदे, होराळे आणि रानसई गावातील भजनी मंडळांना टाळ आणि मृदुंगाची भेट दिली आहे. आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून भूषण पाटील यांनी छत्तीशी विभागातील 30 भजनी मंडळांना टाळ आणि मृदुंगाची भेट दिली होती. यावेळी काही गावांना भजनाचे साहित्य मिळाले नसल्याने भूषण पाटील यांनी भजनाचे साहित्य देण्याचा शब्द दिला होता. दिलेला शब्द पूर्ण करत भूषण पाटील यांनी नारंगी, स्वाली, वावोशी फाटा, गोरठण, परखंदे, होराळे आणि रानसई गावातील भजनी मंडळांना टाळ आणि मृदुंगाची भेट दिली असून गणेश उत्सवाच्या काळात भूषण पाटील यांनी दिलेले टाळ आणि मृदुंगाचा गजर संपूर्ण छत्तीशी विभागात घुमणार आहे. नारंगी, स्वाली, वावोशी फाटा, गोरठण, परखंदे, होराळे आणि रानसई गावातील भजनी मंडळांना टाळ आणि मृदुंगाची भेट देताना भूषण पाटील यांच्या समवेत भानुदास देशमुख, शरद मुंढे, किरण पाटील, प्रभाकर मोरे, किशोर पाटील, जयेश पनवेलकर, आदर्श मानकवळे, विजय ढोकळे, नयन पाटील, अनंता घोंगे, कुशल पाटील, तुळाजी भोईर, विठ्ठल पाटील आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.